नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालय म्हणजेच पोलीस भरतीचा दिनांक दोन एप्रिल दोन हजार तेवीस साली झालेला म्हणजेच गेल्या वर्षी झालेला हा जो पेपर आहे लोहमार्ग पोलीसचा मुंबईचा, तर तो आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर याचा सेट क्रमांक बी होता आणि वेळ तुम्हाला होता एक तास तीस मिनिटे. तर या पेपरचे जे प्रश्न आहेत तर ते येणारी जी तुमची पोलीस भरती आहे त्यामध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक पूर्ण पहा व जे कोणी मित्र तुमचे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. तर इथे सूचना हे आहेत ते तुम्ही वाचून घ्या. आपण आता याचा पहिला भाग पाहणार आहोत ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करूयात. तर पाहूयात आजच्या या आपल्या मुंबई लोहमार्ग पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग एक मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकतात, काय दिलेलं आहे आपल्याला, भारत देशाचे तिन्ही सेना दलांचे प्रमुख कोण असतात? म्हणजे तिन्ही सेना दलांचे प्रमुख आपल्याला विचारलेला आहे, त्यालाच आपण सुप्रीम कमांडर देखील म्हणतो. तर कोण असतात? तर ते आपले भारताचे राष्ट्रपती असतात. तर ते ऑप्शन डी मध्ये दिसत आहे. तर भारताचे राष्ट्रपती जे आहेत तर ते तिन्ही सेना दलांचे प्रमुख असतात, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. तिन्ही सेना दलांचे प्रमुख जे आहेत तर ते राष्ट्रपती असतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक दोन, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर उजनी हे धरण जे आहे तर ते कोणत्या नदीवर येते? तर ते भीमा या नदीवरती वसलेले धरण आहे. म्हणजे धरणे आणि ते कोणत्या नदीवरती धरणे आहेत म्हणजे प्रकल्प आहेत ते तुम्ही पाठ करून जावा, कारण यावर एखादा तरी प्रश्न हमखास विचारला जातो. तर भीमा नदीवरती हा उजनी प्रकल्प आहे, लक्षात ठेवा. तसेच गोदावरी नदीवरती कोणता प्रकल्प आहे का म्हणजे नाशिक जिल्ह्यात, तर गंग गंगापूर हे गंगापूर हे धरण आहे ते नाशिक जिल्ह्यात, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर इथे आपल्याला काय विचारलेलं, उजनी धरण जे आहे तर ते भीमा या नदीवरती आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? तर इथे चिखली रत्नागिरी दिले, तर इथे कोणाचा जन्म झालेला होता? तर इथे लोकमान्य टिळक यांचा जन्म झालेला होता चिखली रत्नागिरी या ठिकाणी. तर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म जो आहे तर तो महू मध्य प्रदेश या ठिकाणी झालेला होता. ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल, महू मध्य प्रदेश. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चार, सन एकोणीसशे तीस मध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले आहे? म्हणजे भौतिकशास्त्राचं जे नोबेल होतं म्हणजे फिजिक्समधील, तर ते कोणाला मिळाले होतं? तर एकोणीसशे तीसमध्ये, तर ज्यांचा आपण विज्ञान दिन म्हणून म्हणजे त्यांचा जन्मदिन साजरा करतो ते C V Raman. Raman effect त्यांनी शोधलेला होता, म्हणजे रमन इफेक्टचा त्यांनी शोध लावला. म्हणजे आपलं जे आकाश आहे ते निळं दिसतं, हे त्यांनी सिद्ध केलेलं होतं. ते का दिसतं हे सिद्ध केलं होतं सी व्ही रमन यांनी. तर ते जे आहे तर त्यांना एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी हे सिद्ध केलं होतं व एकोणीसशे तीसमध्ये त्यांना काय नोबेल पुरस्काराने म्हणजे त्यांना गौरवण्यात आले होते. हे भौतिकशास्त्राचा नोबेल त्यांना मिळाला होता आणि अर्थशास्त्राचा जो नोबेल आहे तर तो अमर्त्य सेन यांना मिळालेला आहे. तर सी सुब्रमण्यम यांना कोणत्या ह्याच्यात नोबेल मिळाला आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तर याचं जे आन्सर असेल option B C V Raman. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पाच. महाराष्ट्रात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे नाही? तर इथे कोठे नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. कोठे नाही ह्याच्यावर संपूर्ण प्रश्न फिरतो. तर कोठे कोठे उच्च न्यायालयाची आपल्या मुंबईच्या ती खंडपीठे आहेत? तर मुंबईमध्ये आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत व नागपूरमध्ये आहे. पण पुणे या ठिकाणी कोणतंही खंडपीठ नाही, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर हे याचं योग्य आन्सर असणार आहे. पुणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे कोणतेही खंडपीठ नाही. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सहा. भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखले जाते? तर हे तर तुम्हाला माहितीच असले पाहिजे. तर मिसाईल मॅन म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर doctor A P J Abdul Kalam यांना. त्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून ओळखतो. म्हणजे त्यांच्या काळात वेगवेगळे जे आहेत तर त्या डिफेन्समधील ज्या अणुचाचण्या ज्या आहेत तर त्यांच्या काळात करण्यात आलेल्या होत्या, म्हणून त्यांना डॉ ते मिसाईल मॅन म्हणून ओळखले जातात, doctor A P J Abdul Kalam. तर विक्रम साराभाई जे आहेत तर ते आपले अवकाश म्हणजे त्याचे जे जनक मानले जातात म्हणजे, आणि डॉक्टर होमी भाभा जे आहेत तर ते जे आहेत तर ते विज्ञान म्हणजेच अणुविज्ञानाशी ते संबंधित आहेत, त्याचे जनक अणुविज्ञानाचे डॉक्टर होमी भाभा आहेत. तर हे जे आहे तर मिसाईल मॅन म्हणून यांची ओळख आहे doctor A P J Abdul Kalam. आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून कोण होते? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्यांचा जन्म जो आहे तर तो पाच सप्टेंबर हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सात. पोलीस खात्यातील कोणते पद हे केवळ आणि केवळ फक्त पदोन्नतीनेच भरले जाते? म्हणजे फक्त त्या ते जे आहे तर ते पोस्टिंगद्वारे म्हणजे एक्सपिरियन्सद्वारे ते तुम्हाला मिळते, त्यासाठी कोणतीही परीक्षा घेतली जात नाही, म्हणजे पदोन्नतीनेच ते प्राप्त होते. तर असं कोणतं पद आहे? तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि पोलीस अधीक्षक. यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ए यामध्ये सीमध्ये दिले पोलीस उपअधीक्षक व डीमध्ये दिले पोलीस अधीक्षक. हे जे आहेत तर ते परीक्षांद्वारे डायरेक्ट म्हणजे सिलेक्शन होऊन विद्यार्थी त्यावर निवडले जातात. पण पी आयचं जे पद असतं, पोलीस निरीक्षक ज्यांना आपण म्हणतो पी आय, तर ते जे पद आहे तर ते फक्त पदोन्नतीनेच मिळतं. म्हणजे पी एस आय अगोदर तुम्हाला व्हावं लागतं, त्यानंतर तुम्ही काय होता, पी एस आय नंतर ए पी आय होता, ए पी आय नंतर तुम्ही पी आय होता. म्हणजे हे फक्त तुम्हाला एक्सपिरियन्सद्वारे म्हणजे पदोन्नतीनेच तुम्हाला बढतीद्वारेच हे पद मिळतं, पोलीस निरीक्षक पी आय. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल पोलीस निरीक्षक. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक आठ.
भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य नमूद केली आहेत? म्हणजे आपल्या भारतीय नागरिकांची कर्तव्य जे आहेत तर ते कोणत्या कलमामध्ये केलेली आहेत? तर कलम एक्कावन्न अ मध्ये केलेले आहेत. तर ते ऑप्शन डी मध्ये दिसत आहे. आपली जी मूलभूत कर्तव्य आहे त्याचा समावेश जे आहे तर ते एक्कावन्न अ मध्ये करण्यात आलेला आहे. तर मूलभूत कर्तव्यासंबंधी जी घटना दुरुस्ती होती तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर सुवर्ण सिंग यांच्या समितीच्या शिफारस शिफारसीनुसार एकूण दहा मूलभूत कर्तव्य सुरुवातीला ॲड करण्यात आली होती. नंतर जे अकरावं मूलभूत कर्तव्य आहे तर ते शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन नुसार जे आहे तर ते हे अकरावं कल कर्तव्य ॲड करण्यात आलं होतं. म्हणजे सध्याला एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत तर अकरा मूलभूत कर्तव्य आहेत कलम एक्कावन्न अ, आणि हे मार्गदर्शक तत्वामध्ये मोडतं. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक नऊ काय दिलं आपल्याला इथे? मध्य रेल्वे म्हणजे सेंट्रल रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर आता सेंट्रल रेल्वे हे तुम्हाला माहितीच आहे कुठे आहे, तर आपल्या सिकंदराबाद या ठिकाणी. तर इथे थोडं करेक्शन आहे, ते दक्षिण मध्य त्याने विचारले. काय विचारले? दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर ते सिकंदराबाद या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. आणि नुसतं मध्य रेल्वे जे आहे तर ते आपल्या सी एस टी मुंबई या ठिकाणी आहे आणि पश्चिम रेल्वेचं जे आहे तर ते चर्चगेट मुंबई या ठिकाणी आहे. तर आपल्याला काय विचारले? दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कुठे आहे? तर ते कुठे आहे? तर ते सिकंदराबाद या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, दक्षिण मध्य हे सिकंदराबाद या ठिकाणी आहे आणि नुसतं जर हे मध्य रेल्वे म्हणलं तर ते कुठे आहे? सी एस टी मुंबई या ठिकाणी आहे आपल्या. आणि पश्चिम रेल्वे विभागाचं मुख्यालय चर्चगेट या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक दहा. दहा काय विचारलं आपल्याला? पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले होते? तर पानिपतचे जे पहिले युद्ध होते तर ते कधी झालं होतं? पंधराशे सव्वीसमध्ये झालेलं होतं. तर कोणामध्ये झालेलं होतं? तर मुघल बादशाह बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झालं होतं. कधी? पंधराशे सव्वीसमध्ये बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये. आणि पानिपतचं दुसरं युद्ध जे आहे तर ते अकबर व हेमू, म्हणजे ऑप्शन सी मध्ये तुम्हाला दिस बी मध्ये दिसत आहे, अकबर व हेमू यांच्यात पंधराशे छप्पनमध्ये पानिपतचं दुसरं युद्ध झालेलं होतं. आणि तिसरं युद्ध तुम्हाला माहितीच आहे, तर ते कधी झालं होतं? सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचं तिसरं युद्ध जे आहे तर ते मराठे व अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये झालेलं होतं. म्हणजे ही तीन युद्धे आहेत तर तुम्ही लक्षात ठेवा. पहिलं पंधराशे सव्वीस बाबर व इब्राहिम लोधी, दुसरं जे आहे तर ते पंधराशे छप्पन अकबर व हेमू, आणि तिसरे जे आहे तर ते मराठे व अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये पंधराशे किती सतराशे एकसष्टमध्ये झालेलं होतं. त्यामध्ये मराठ्यांचा पराभव झालेला होता तर सतराशे एकसष्टमध्ये. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरा.
कलर ब्लाइंड हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? म्हणजे कलर ब्लाइंडनेस ज्याला असतो तर त्याला दोन्ही कलर जे आहेत तर ते सारखे दिसतात. म्हणजे असे ते कोणते दोन कलर आहेत तर ते लाल आणि हिरवा. म्हणजे त्यांना लाल आणि हिरवा ह्यामध्ये त्यांना फरकच करता येत नाही. कलर ब्लाइंडनेस ज्याला आपण म्हणतो. जसे कुत्र्याला काय असतं, कुत्र्याला लाल आणि हिरवा हे दोन्ही रंग जे आहेत तर ते एकच दिसतात, त्यामुळे त्यामध्ये कलर ब्लाइंडनेस आढळतो. म्हणजे आणि काही व्यक्तींना सुद्धा कलर ब्लाइंडनेस हा आजार असतो, त्यांना लाल आणि हिरवा या कलरमधील फरकच कळत नाही. म्हणून याचं जे आन्सर आहे ऑप्शन सी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बारा. खालीलपैकी फॅटमध्ये विरघळणारे म्हणजे मेदामध्ये विरघळणारे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन कोणते? म्हणजे मेदात विरघळणारे व्हिटॅमिन कोणतं आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर मेदामध्ये विरघळणारी चार व्हिटॅमिन्स आहेत. कोणकोणती? A, vitamin A, vitamin D, vitamin E आणि vitamin K. A D E K ही जी आहे तर ती अ ड ई के चार जे आहेत तर ते मेदात विरघळतात. आणि मेदात न विरघळणारी कोणते आहेत तर व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी, म्हणजे ब आणि क हे पाण्यात विरघळणारे आहेत. तर ह्याचा आन्सर काय असेल तर व्हिटॅमिन अ ड ई के पैकी ते व्हिटॅमिन ए दिलेलं आहे, ते जे आहे तर ते मेदात विरघळणारे व्हिटॅमिन आहे. मग हे बी आणि सी जे आहे तर ते पाण्यात विरघळणारे आहेत, म्हणून याचा आन्सर येईल ऑप्शन ए. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेरा. राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हे हजर नसल्यास राष्ट्रपती पदाचा कार्यभार कोण पाहतो? म्हणजे राष्ट्रपती पण गैरहजर आहे व उपराष्ट्रपती पण गैरहजर आहे, तर त्यांच्या जागी जो आहे तर तो पदाचा कार्यभार सांभाळण्याची जबाबदारी कोण घेतात? तर ते आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहे. तर ते राष्ट्रपती व उपराष्ट्रपती दोघेही गैरहजर असतील तर त्यांच्या पदाचा कार्यभार जे आहे तर ते तात्पुरता सरन्यायाधीश घेतात. ऑप्शन सी मध्ये दिले तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौदा. हिंडेनबर्ग अहवाल हा कोणत्या उद्योग समूहाशी संबंधित आहे? हिंडेनबर्ग, तर आता हा जो अहवाल आहे तर तो कोणत्या उद्योगाशी संबंधित आहे? तर तो अदानी उद्योग जो आहे, सध्याला भरभटा भरभराटीला आलेला उद्योग आहे अदानी समूह, तर तो हिंडेनबर्ग जो अहवाल आहे तर तो अदानी या उद्योग समूहाशी संबंधित आहे. ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंधरा. सध्याला लिथियमचा साठा सापडलेले भारतातील राज्य कोणते? लिथियमचा साठा आपल्या भारतामध्ये कोठे सापडलेला आपल्याला विचारलेला आहे. तर कोठे सापडलेला आहे सध्याला? तर जम्मू व काश्मीर या ठिकाणी. जम्मू काश्मीर या राज्यामध्ये लिथियमचा साठा जो आहे तर तो सर्वाधिक सापडलेला आहे सध्याला. ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा काय दिलेला आहे? फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये भारतात दाखल झालेले बारा चित्ते कोणत्या देशातून आणण्यात आलेले आहेत? तर ऑप्शन दिले दक्षिण आफ्रिका, नामिबिया, कांगो आणि घाना. तर हे जे बारा चित्ते आहेत तर ते दक्षिण आफ्रिका या देशामधून आपल्या भारतात आणले गेले होते आणि हे जे आहे तर ते कुनो राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश इथे ते आणले गेलेले आहेत. ऑप्शन ए जे आहे तर त्याचं आन्सर असेल दक्षिण आफ्रिका या देशातून. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या कोणत्या किताबाचा त्याग केलेला होता? तर रवींद्रनाथ टागोर जे होते त्यांना एक इंग्रजांनी पदवी दिली होती सर, सर नावाची. तर जेव्हा जो जालियनवाला बाग हत्याकांड झाला एकोणीसशे एकोणीसमध्ये तेव्हा त्याचा निषेधार्थ त्यांनी काय केलं, सर जी पदवी दिली होती त्यांना किताब दिलेला होता त्याचा त्यांनी त्याग केला होता. ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठरा, दोन हजार तेवीसचा हिंद केसरी पहिलवान कोण आहे? दोन हजार तेवीसचा हिंद केसरी विचारलेला आहे, तर सध्या तुम्ही दोन हजार चोवीसचा करून जावा. तर दोन हजार तेवीसचा जो हिंद केसरी होता तर तो कोण होता? अभिजित कटके. हिंद केसरी विचारलेला आहे आपल्याला, तर दोन हजार तेवीसचा हिंद केसरी कोण होता? अभिजित कटके. हे तुम्ही लक्षात ठेवा. ऑप्शन सी जे आहे तर ते त्याचं आन्सर असेल. तसेच महाराष्ट्र केसरी देखील कोण आहेत हे तुम्ही करून जावा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणीस, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीताचा दर्जा मिळालेले गीत हे जे आहे तर ते आपले कोणी लिहिलेले आहे? तर हे आपण मुंबईचा जो पेपर होता त्यामध्ये हा प्रश्न पाहिलेला होता. तर हे गीत कोणाचे आहे? तर राजा बडे यांनी जे आहे तर हे गीत लिहिलेले आहे. त्याला दोन हजार तेवीसमध्ये राज्यगीताचा दर्जा देण्यात आलेला आहे. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक वीस, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती कोणत्या राज्यातील आहेत? तर सध्याच्या ज्या राष्ट्रपती आहेत तर त्या कोणत्या राज्याच्या आहेत? तर त्या ओडिसा या राज्याच्या आहेत. आणि राष्ट्रपती कितव्या आहेत त्या? तर पंधराव्या राष्ट्रपती आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत तर त्या ओडिसा या राज्याच्या आहेत. ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकवीस, भारताचे अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर भारताचा अणुऊर्जा आयोग असं आपल्याला विचारलेलं आहे. तर ते अणुऊर्जा आयोगाचे जे पहिले अध्यक्ष आहेत तर ते मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं डॉक्टर होमी जहांगीर बाबा हे जे आहेत तर ते भारताचे अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष आहेत आणि missile man doctor A P J Abdul Kalam, म्हणजे याचा आन्सर असेल ऑप्शन ए. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? म्हणजे हा म्हणजे हे शब्दांवरती आधारित, शब्दसिद्धीवरती आधारित हा प्रश्न आहे. तर कानडी भाषेतून आलेला शब्द कोणता आहे? तर इथे काय दिले? घी, बटाटा, पापड आणि कोबी. तर आता यापैकी जो आहे कोणता शब्द आलेला आहे तर पापड. पापड जो आहे तर तो कानडी भाषेतून आलेला आहे. ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल. तर बटाटा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तेवीस, तंबाखू हा शब्द मूळ कोणत्या भाषेतील आहे? तर आता तंबाखू हा देखील त्या शब्दसिद्धीवरती आधारित हा प्रश्न आहे. तंबाखू जो आहे तर तो पोर्तुगीज भाषेतून आलेला शब्द आहे. कोणत्या? पोर्तुगीज भाषेतून मराठीमध्ये आलेला शब्द आहे, त्याला आपण तंबाखू म्हणतो. म्हणजे कानडी शब्द आत्ताच आपण पाहिला पापड आहे इथे. म्हणजे फारसी, अरबी अशा म्हणजे वेगवेगळ्या भाषेतून मराठीत काही शब्द आलेले ते तुम्ही करून जावा. तर तंबाखू जो आहे तर तो पोर्तुगीज भाषेतून आलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोवीस, सापेक्षता सिद्धांत कोणत्या संशोधकाशी संबंधित आहे? तर सापेक्षता सिद्धांत जो आहे तर तो आईन्स्टाईन यांनी मांडलेला आहे, अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी मांडलेला आहे. सापेक्षता सिद्धांत काय आहे? E is equal to M C square. हा जो सिद्धांत आहे तर त्यांनी एनर्जी आहे तर ते प्रचंड आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी. त्यालाच आपण सापेक्षता सिद्धांत म्हणतो. ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचवीस, न्यूटनचा गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम असेही म्हणतात? तर जडत्वाचा नियम काय सांगतो? एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्यबल जर कार्यरत नसेल तर त्या वस्तूच्या विराम अवस्थेत सातत्य राहते. म्हणजे एखादी वस्तू आहे ती अशी, ही वस्तू जी आहे जागेवरून जोपर्यंत हलणार नाही, जोपर्यंत तुम्ही यांना फोर्स लावणार नाही म्हणजे बल लावणार नाही तोपर्यंत ती तिच्या विराम अवस्थेतच राहील. हा जडत्वाचा नियम सांगतो. तर याचे अजून जर उदाहरण पाहायचे असले तर ब्रेक लागल्यावर आपण पुढे ढकललो जातो किंवा गाडी स्टार्ट केल्यावर आपण मागे खेचलो जातो. तर हे जे आहे तर ते जडत्वाच्या नियमात येतं, त्यालाच आपण न्यूटनचा पहिला गतिविषयक नियम म्हणतो. ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा भाग एक मधील एकूण पंचवीस प्रश्नाचे स्पष्टीकरण, ज्यामध्ये आपण मुंबई लोहमार्ग पोलीस भरतीचा जो आपला गेल्या वर्षी झालेला पेपर सुरू आहे त्याचा पहिला भाग पाहिला, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच यामध्ये कोणती जर शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र पोलीस.